रामकृष्ण हरे मित्रांनो, सगळ्यांना राम राम आणि सगळ्यांना Jay hanuman. तर मित्रांनो, आज आहे शनिवार. <clears throat> आज श्री हनुमंत चा वार आहे, बजरंगबलीचा वार आहे. तर मित्रांनो, बजरंगबलीचं हनुमंत नाव कसं पडलं, मारुतीचं नाव हनुमंत नाव कसं पडलं, <clears throat> तर आपण हा विषयावर थोडंसं बोलणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल की हनुमंताचं नाव हनुमंत कसं पडलं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे, पोथी पुराणामध्ये हे आहे की हनुमंताचं नाव हनुमंत कसं काय पडलं. तर मित्रांनो, <clears throat> Anjani मातेच्या पोटी हनुमंत जन्मले. जन्मले असताना जन्मल्या जन्मल्याच त्यांना सूर्य दिसला. सूर्य उगवता होता आणि असं तेज प्रकाश लाल बुंद असा सूर्य हनुमंतरायांना दिसला की हनुमंतरायांना असं वाटलं की हे काहीतरी फळच आहे की त्यांना तर आपण हे खाल्लं पाहिजे. की हनुमंतरायांना खूप भूक लागलेली होती. भूक लागलेली असताना मग काही काही बी असो आपल्याला खावाच वाटतं. शिळी भाकर असो नाहीतर तुकडं असो, काय बी असो आपल्याला खावं वाटतं. तर हनुमंतरायाला खूप भूक लागलेली होती जलमल्या जलमल्या. त्यांना सूर्याचं दर्शन झालं, दिसला आणि वेळ न लावता हनुमंतरायाने लगेच सूर्याकडे उड्डाण घेतले <clears throat> घेतले आणि सूर्याच्या जवळ गेले. जवळ गेल्यानंतर सूर्य असा हातात घेतला. हातात घेतल्याबरोबर असा गिळायला लागला सूर्य. हनुमंतराय हा गिळायला लागले. अर्धा सूर्य गिळला. सगळ्या देवांना प्रश्न पडला की बाबा सूर्य जर सगळं गिळून जर टाकला तर पृथ्वीवरती प्रकाश नाहीसा होऊन जाईल, सगळा अंधकार सगळीकडे पसरल. तर इंद्रदेवांना पण चिंता लागली आणि नंतर इंद्रदेवांनी काय केलं, त्यांचं जे वज्र असतं, वज्रास्त्र आहे, ते वज्रास्त्र हनुमंताच्या अंगावरती टाकलं. हनुमंताच्या अंगावर टाकल्याबरोबर हनुमंत मूर्छित पडले आणि खाली जमिनीवर कोसळले. <clears throat> आणि नंतर हनुमंतराया कोसळल्यानंतर <clears throat> सगळे देवदेवता हे सगळे हे दृश्य बघत होते. <clears throat> नंतर अंजनी माताला हे सगळं समजलं. नंतर पवन देवता, हनुमंताचे वडील पवनराजे, पवनराजांना पण समजलं. सगळं दुःखाचं डोंगर सगळ्या वानर सेनावरती कोसळला, पवन राजावरती कोसळला, अंजनी मातेवरती कोसळला.
नंतर पवनराजाने ठरवलं की आता हवा पूर्ण सगळे बंदच करायची, आता हवा कुठं सोडायची नाही. आपलंच असं झालं, आपणच जगासाठी आपण एवढं सेवा करतो, सगळ्यांना हवा पु पुरवतो, देवदेवतांना हवा पुरवतो, मानवांना हवा पुरवतो. आपल्यावरच जर अशी पाळी आली, आपला मुलगा मूर्छित पडलेला आहे, मग आपण काय करायचं, आता कुणाला हवा काय द्यायची नाही. सगळे हवा एका जागेवरच हनुमंतरायापाशी सगळेजण बसले. बसले असताना मग देवदेवतांना हवा नसल्यामुळे देवदेवता सगळे <clears throat> सगळे त्यांचे पोट मोठे मोठे झाले. ब्रह्मदेवाचं पोट मोठं झालं, इंद्रदेवाचं पोट मोठं झालं, हवाने फुगलं ना, हवा नसल्यामुळं फुगलं ना, हवाच नाही करणार काय. मग काय केलं, पृथ्वीवर सगळ्यांनी आगमन केलं. तर देव सगळ्यांचा विचार झाला की चला आता आपण पृथ्वीवर जायला पाहिजे आणि पवन देवतांना विनवंती करायला पाहिजे, पवन पवन देवतांना आपण शरण गेलं पाहिजे. तर सगळे देवगण, सगळे इंद्र, ब्रह्म, विष्णू, महेश सगळे देवगण खाली पृथ्वीवरती आले. आल्यानंतर मग सगळ्यांनी पवन देवतांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांच्या व्यथा मांडल्या. देवा, आमची पोटं फुगायला लागले ते, आम्हाला हवा नाही, तुम्ही आमच्यावर कृपा करा, आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहोत. तर पवन देवता म्हणले नाही, म्हणले माझा मुलगा जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत मी कुठं सुद्धा जाणार नाही आणि कुणाला सुद्धा हवा नाही, सगळे हवा बंद करणार. मग सगळ्या देव देवांनी हनुमंतरायाला वरदान दिलं. अग्नीपासनं हनुमंत देवाला हनुमंतरायाला काय होणार नाही, पाण्यापासून काय होणार नाही, वायूपासून तर काय होणार नाही, हनुमंतरायाला मरण नाही, असं सगळं वर सगळ्या देवांनी दिलं. आणि आपल्या जागेवर ते देव सगळे निघून गेले. पवन राजा पण सगळीकडं हवा सोडली, हनुमंतराया सगळे ठीकठाक झाले, मस्त राहू लागले सगळेजण. मग एका दिवशी काय झालं, हनुमंतराया आता लहानपणी म्हणल्यावर सगळे खोडीलाच असतात, आप आपण बी खोडीला असतो, आपण तरी काय केलंय, मग खोड्या केलेल्या केलेल्या आहेत, सगळ्यांना माहितीच आहे, प्रत्येकाने खोड्या केलेल्या आहेत. तसंच हनुमंतरायाने पण खोडील होते. सकाळच्याला जेवण हे केलं की निवांत झालं की नीट निघायचं जंगलाच्या दिशेने, आणि जिथं का ऋषीमुनी आहे ते ऋषीमुनींना काय करायचं, असं तपश्चर्याला बसलेल्या जागेवर असं हवेतच असं वर वर उचलायचं आणि खाली सोडायचं. एकदा काय झालं, ऋषीमुनींकडं हनुमंतराया गेले आणि त्यांना असं हवेत उचललं, हवेने असं हनुमंतरायाला. हनुमंतराया आदिमाया शक्ती होती ना हनुमंतराया, सगळे पूर्ण वरदान होतं त्यांना. मग त्यांनी हवेत ऋषीमुनींना उचललं आणि ऋषीमुनींचं तपभंग झालं.
भंग झाल्यानंतर मग ऋषीमुनी हनुमंताचा राग आला, ऋषीमुनीला हनुमंतरायाचा राग आला. ऋषीमुनींनी शाप दिला की ही तुझी सगळी तंत्रविद्या सगळी विद्या सगळी नाहीशी होईल. मग पुन्हा सगळेजण अंजना माता हे सगळे देवांना ह्यांना विनवण्या केल्या, ऋषीमुनींच्या सगळे पाया पडले की ऋषीमुनी बाबा तुम्ही एवढे शाप शाप दिला हनुमंतरायाला, पण असं काय करू नका. मग ऋषीमुनींनी उशाप दिला. तर आता त्यांची जी स्मरणशक्ती आहे, जी त विद्या आहे, धनुर्विद्या आहे म्हणा कुठली बी आहे, तर ते आता सध्या विसरून जातील. ज वेळ पडल्यावरच त्यांची ही विद्या सगळी सगळी कला सगळी त्यांना स्मरण होईल. तर नंतर पुढं रामायणामध्ये रामा सीताचा शोध घेण्याच्या टायमाला समुद्राच्या किनाऱ्यावरती सगळी किनाऱ्यावरती सगळे वानरसेना येते. सगळे आता सीताचा काय शोध कुठं लागत नाही, सगळे आखी पृथ्वी आखी ह्यांनी ढूंढून काढली वानरसेनाने ह्यांनी सगळ्यांनी, पण सीताचा काय शोध लागला नाही. शेवटी श समुद्र किनाऱ्यावरती <clears throat> सगळे वानरसेना गोळा होत्यात. वानरसेना म्हण आता म्हणतात आपण रामाला तोंड तरी कसं दाखवावा, की आता आपण माघारी जायचं नाही, सुग्रीवाला तोंड कसं दाखवायचं. सगळ्यांनी समुद्रात असं जलसमाधी घ्यायची असं ठरवलं. नंतर जांबुवंतांची जांबुवंत यांच्या लक्षात आलं की हनुमंताला खूप मोठे बलवान आहे हनुमंत, खूप मोठे विद्यवान आहेत, त्यांचं सगळे त्यांना कला येते, हे इथून सरळ उड्डाण घेऊन पलीकडं सीताचा शोध लावू शकते तर लंकेमध्ये जाऊन. तर जांबुवंतांजीला हे आठवतं की ह्यांना हनुमंतरायाला ऋषीमुनींनी शाप दिलेला आहे आणि आता त्याची शाप दिलेला असा आहे की बाबा की सगळी विद्या तुमची स्मरणशक्ती सगळी जाईल असा शाप दिला होता आणि आत आणि उचित समय आल्यानंतर तुम्हाला ते आठवल सगळं. तर जांबुवंतरायाला हे आठवलं की आता उचित समय आलेला आहे आणि हनुमंतरायाला आपण हे जागं केलं पाहिजे. तर हे हनुमंतरायाला सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या ध्यानातली मनातली जळी सगळी इच्छाशक्ती जी सगळी शस्त्रविद्या ही सगळी आहे तुम्ही त्याचे स्मरण करा, आता उचित वेळ आला वेळ आलेला आहे. तर मग हनुमंतरायाने सगळं देवाचं राम रामाचं नाव घेतो, Jay Shri Ram असं घेतो आणि सगळी त्यांना विद्या पूर्वीप्रमाणे सगळं येतं. आणि नंतर तिथून पुढं हनुमंत उड्डाण घेतात आणि श्रीलंकेमध्ये जातात सीतामायाचा शोध घेण्यासाठी. तर मित्रांनो, वज्राच्या हल्ल्यामुळं, वज्राच्या प्रहारामुळं हनुमंताचे हनुवटी जे आपले दाढे हे असते का, हे तोंड, हनुवटी वाकडी झाली. तेव्हापासून हनुमंताचं नाव हनुमंत पडलं. हनुवटी म्हणजे हनु, हनु म्हणजे हनुम हनुवटी असं हनुमंताचं रायाचं नाव पडलं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण असेच पुढं सगळं पूर्ण असं स्टोरी सांगणार आहेत, आपलं कथा सांगणार आहेत रामायणाची, तर बरेच अशा पूर्ण कथा सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक करा आणि आपल्या हे जे आपला धर्म आहे, आपलं ग्रंथ आहेत, हे सगळ्या लहाना थोरासहित सगळ्यांपर्यंत पोचू द्या. तर एवढं सगळं बघितल्याबद्दल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. रामकृष्ण हरी, Jay Shri Ram, Jay hanuman.